हे बघ असा काम पच्चीस झाले डायरेक्ट, सगळी उलटी सुलटी गाडी मागले. कुठं चालला इकडं? मागं गाडी आहे, गाडी आहे मागं. बाबा पार्थ उठलास? झाली सुप्रभात झाली.
चार जण तीन वेळा पुण्याला गेला.
तीन वेळा गेलो चार दिवसांत. तुला अपडेट आहे का माझा? हे बघा भाई अपडेट आहे सगळ्यांना. मी चार दिवसामध्ये तीन वेळा पुण्याला गेलतो. पहिल्यांदा गेलो यशला सोडायला, म्हणजे याचा सक्का भाऊ आहे ना, त्याला मी कॉलेजला सोडायला गेलो. नंतर सेकंड टाइम गेलो, कशाला गेलतो रे? भीमाशंकरला. हा सेकंड टाइम भीमाशंकरला गेलो. आणि थर्ड टाइम काय निमाता मला तोड ना भाई, आपला झाड आहे, तोड बिंदास, एवढा काय टेन्शन घ्यायचा. आणि मग नंतर तिसरी टाइम आम्ही गेलो झुंजीना. येतं का तू? काय काम आहे का तुला? मग बस चल.
बाबा
काय करला?
काम
गन काढली होय?
तीन हजार मध्ये
तीन हजार रुपये खर्च केला. हे पार्थ येतं का? चल मग चल. एक से वाले दो, दो से वाले तीन. तू खेळतं का अजून पण?
आता होते ते सहा हजारची माझ्यावर, तर खपून टाकू बोलू.
चला आमची निघायची तयारी आहे. आजचा ब्लॉग असा आहे की आम्ही आता चाललो एक गाण्याचा Shoot आहे, तो तुम्हाला समजेल तिथं फेऱ्यांचा गाणे आहे. आपले ऑर्केस्ट्रा टाइमला जे आपल्या जोडीला असायचे राहुल कारभारी, त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. कारण की त्यांनी वाटतं गाणे कुठला लॉन्च केलेलं आहे Ganpati साठी, फेऱ्यांचा गाणे आहे. तर त्यामध्ये मला एक छोटासा रोल आहे, ते मला माहिती नाही काय ते एफ एम पण का कॉपीराईट याद नाही ते एफ एम पण. चला ब्लॉग बघत राहा तुम्ही. आणि त्यांची खास स्पेशल रिक्वायरमेंट आहे की तू ब्लॉग काढू नये, कारण की प्रमोशन तर होत आहे ना, प्रमोशन करायला लागेल गाण्याचं त्या मुला. चला पोहोचू कल्याणला. कल्याणला कुठेतरी वाटतं थिएटर आहे, थिएटरमध्ये सगळा कार्यक्रम होणार आहे आजच्या दिवसाचा. बघत राहा ब्लॉग तुम्ही. भाई ही बघा काम पच्चीस वाली स्किन काढली आणि वेदांनी तो आधी गेम खेळायचा, तर आता त्यांनी ना गेम क्लोज केलेली आहे. तर काल अचानक डाउनलोड केली तर युसी याच्याकडे जवळजवळ किती होती युसी?
सहा हजार
सहा हजार युसी आहे. म्हणजे जे पबजी खेळतात त्यांना माहिती आहे, बीजीएमआय खेळतात ते. आता गव्हर्नमेंटने तर बॅन लावत लावले ते, म्हणून मग आता त्यांनी संपवायच्या मागं होता, म्हणजे युसी मध्ये संपवून टाकू. तर अचानक मध्ये भयानक ही बघ ही लागले. यो आयटम काय आहे ना, सगळे पबजी वाल्यांना माहिती आहे म्हणजे काय मान म्हणजे तीन हजार युसी मध्ये ही काढले.
तीन हजारानच
तर आता आपण आईला अपडेट करू का काय रे? एवढंच लेवल.
लेवल टू.
अच्छा
लेवल टू बोल ना, मॅक्स होल एकच याच्यामध्ये.
मला माहित आहे यो ब्लॉग ना आमचा मयंक भोईर बघ बघणार ब्लॉग, त्याच्या काय बोलत आहे का दोन शब्द?
जलने वालों की दुआ.
मयंकची करपणार आहे गॅरंटी आहे मला, पण तरी पण बघ तू इथं झूम कर. आता तिसरा का तिसरा लेवल अपडेट लावले तिसरा. यो धूर धूरवाला भेटला एक, ही एक अजून स्किन लागली. आता यो किल मेसेजचा एक काचरा झोप झोप. मेन खासियत दाखवू तुम्हाला, खासियत हे गंची अशी खासियत आहे ना का मरणारा माणूस पण खुश होल, खुशी खुशी मर. हे बघा ही फायनल ही क्रेट बघा अशी बनवला का. लेवल किती? एक दोन पाच सहा लेवलला ना. आणि मॅक्स झाली ना, मॅक्स मॅक्सला काम बघा कसं पच्चीस आहे बघा. अच्छा गावात नाही म्हणजे कोणची पेटी झाली ना पेटी, तो पण सांगायला आ काय मारले रे यार, मजा आली मरून असं.
तो पण दहा सेकंड थांबवले, इफेक्ट बघा.
आपले महाराष्ट्राचे आता जाऊ दे काय सांगायचा, बॅन केलेले ते आता बीजीएमआय ला करणार ना लवकरच बॅन. त्यामुळे तुमच्याकडे पण काय माल मॅटर असेल सपून टाका आणि पैसे एक रुपया पण खर्च करू नका गेम वरती. आता आम्ही पण लॉकडाऊन मध्ये जाम खेळलो, पण आता क्लोज. चला बाकीचा पोचतो कल्याणला, ब्लॉग बघत राहा. आम्ही आता ऑन the way आहे सध्या. चला आता भावांनो पोहोचलो आपण कल्याणमध्ये. ते आपल्याला आता बोलवलेलं आहे राहुलदाने, आताच फोन केला होता. राहुलदा म्हणजे आपले ऑर्केस्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, आपल्या काही शोला असायचा राहुल कारभारी, सिंगर आहे, मस्त सिंगर आहे, वन साइड एकदम. तर त्याने आपल्याला इन्व्हाइट केले इथं यायसाठी. तर आता पोहोचलो आम्ही मस्त की. आणि आता बाकी तुम्ही बघत राहा. मी सांगतो जरा लोकेशन आम्ही लावलेलं आहे वाडेकर चौकाच्या इथं कुठला तरी हॉल आहे वाटतं, तर तिथं असणार आहे. आता कल्याणला तुम्ही पोहोचलोय बघा, महाराजांची मूर्ती, आपल्या भिवंडीच्या महाराजांचं तर ते तिकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, म्हणजे नवीन मूर्ती उभारणार आहात, त्यामुळे आम्हाला दर्शन होत नाही सध्या. बघा कल्याणमध्ये दर्शन होतो. जय शिवराय. मित्रांनो पोहोचलो आपण आता इथेच. आणि हा बघा आपला राहुल दा, यांनीच आपल्याला इथे आज इन्व्हाइट केले म्हणजे या शूटसाठी.
हाय.
लोकेशन एकदम प्रॉपर आहे, मस्त आहे. हे बघा अं, ही गौराई माताची मूर्ती बघा, मस्त मूर्ती आहे. आणि Ganpati बाप्पा, आणि इथून सगळा एंट्री आणि आतमध्ये Shoot होणार आहे सगळा. ते बघा बाप्पाची तिथे तयारी चालू आहे सगळी. तू पण आहे यार, काय यार असं करतो. तर चला मी पण लगेच आता चेंज करून घेतो. मी पण आता सध्या नॉर्मल कपड्यांवरती आहे. आतमध्ये व्यवस्था आहे सगळी चेंज करायची, लगेच परत चेंज करून घेऊ. हे बघा आता मस्त आहे फिरताना सध्या आतमध्ये. तुम्ही बोलले नाही गाणे?
हो, मी सोनाली गोरे आणि योगेश दादा आहे.
हा बस, यो सिंगर एक नंबर आहे राहुल दा, आणि यानेच गाणे बोललेलं आहे. भावांनो हा Gani येईल, पण ब्लॉग कधी टाकू, नंतर टाकू आधी टाकू?
नंतर टाक.
हा मग ब्लॉग तुम्हाला नंतर बघायला भेटेल.
नंतर टाक.
पण Gani जसं येईल ना तसा भाई आपल्या भाऊच्या गाण्याला लगेच सगळे लाईक करा आणि सगळीकडे शेअर करा. यो Gani एकदम हिट झाला पाहिजे आपला. मी तर पहिल्यांदा काम करणार आहे.
हो, Feryanchi Gani.
फेऱ्यांचा गाणे आहे, फेऱ्यांचा. आणि आता पटकन आपण लगेच चेंज करून घेऊ आणि आतमध्ये सगळा तयारी करून घेऊ सगळी पटापट. बघत राहा. काय भाऊ काय बोलता?
अनिकेत, अनिकेत
काय नाही, आज आपल्या योगेश दादाचा Shoot आहे गाण्याचा. एक नंबर मजा येणार आहे. सगळ्यांनी प्रेम द्या गाण्याला. पहिलाच Gani करत घेतली आणि सगळ्यांनी प्रेम द्या गाण्याला.
भावा बहिणीचा स्पेशल त्यामध्ये आहे विषय.
भाऊ बहिणीचा आहे का?
हां.
वा चला Vlog तुम्ही बघत राहा. लगेच आपण पटकन चेंज करून घेऊ आणि लगेच Shoot चालू करू. भाई आहे काय एवढे सगळे आर्टिस्ट लोक इथे येणार ना, मी अशी भीक मागे अरे गाडी कोण आली बघा, गाडीची अवस्था बघा काय त्या. एवढी प्रॉपर सगळी लोक तयारी करून आले ना, आपण आले असं लेंगे वेंगेवरती. एवढ्या मोठे लेवलला सगळी गाणी Shoot चालू आहे, आपण अशी गाडी घेऊन आले भीक मागे सारखी बघा अख्खी. नाही काय नाही, ठीक आहे. चला मित्रांनो रेडी आहे आपण. मस्त कुर्तावाली ड्रेसिंग सांगितलेली होती आणि मस्त प्रॉपर कुर्ते वगैरे घालून मी सध्या आता रेडी आहे जायला. बाहेर आता आपला Shoot चालू होणार आहे. Gani बाहेर वाजतो, तुम्हाला आवाज येणार नाही सध्या लगेच, कारण की आमची बडबडीत आहे म्हणून. आणि माझा रोल काय अजून मलाच माहित नाही. बघत राहा, आता मी बाहेर जातो.
नाव दया भाभी होय, अरे जा गार्डन झोपा,
हात लागला.
गार्डन झोपा, सूच झोपल्यान.
काय बघू शकता? मेंटल.
पीटर
पाचचा नंबर आहे बघ ना.
नंबर माझा नाही, तो माझा नंबर सुचला नाही म्हणून दिलाय.
या या, धन्यवाद.
सक्का
या.
Shoot आपला आजचा कंप्लीट झाला आणि आम्ही लगेच निघलो नाश्ता करायला. जाम भूक लागलेली कारण जेवलो पण नव्हतो आणि परत मग जाऊन जेवाचा कुठेतरी विचार करत होतो, पण जाम टाइम झालेला ऑलरेडी. तर पाच वाजले आम्हाला. मग आम्ही विचार केला की बरं दुसरे कुठे जाऊन नाश्ता करायचा. तर माझी तर स्टारबक्सला ऑफर लागलेली आज सेकंड जू सेकंड ऑगस्टची. अचानक काय माहिती काय अचानक मध्ये भयानक ऑफर आहे, रील चाललेल्या होत्या तर बघितलेला. मग बरं इथं नाश्ता करू काहीतरी. मग इथं आमचा आता लाईटला आम्ही खाला जरा आणि आता चालू आहे भिवंडीला. तर प्लॅन आहे कसा आहे पुढचा की आज आहे आमच्या भिवंडीमध्ये एक कॉम्पिटिशन असते मंडळांची सजावटचा, तर तो आजचा आज कॉम्पिटिशनचा रिझल्ट लागणार आहे. तर बघू तिकडे जातो आधी. नाव आहे आपल्या मंडळात तिथे. यार दे ना रिव्ह्यू दे ना स्टारबक्सच्या बद्दल.
ते प्रमोशन केलं आहे.
प्रमोशन नाही सांगतो पण मजा नाही भाई सांगतो म्हणजे मतलब नाही. ठीक आहे चला झाला आता निघतो आम्ही. पन्नास टक्केवरती अजून काय आपण एक्सपेक्ट करू शकतो. ऑफर आहे त्याच साईडला होता देवी. यो भाई याला तर जाम मजा आले बाबा बा. येशील का पार परत?
तू यायलाच येईल.
म्हणजे माझ्यावर येशील असा.
असं बघते.
K F C best.
K F C best आहे भाई, के एफ सी बेस्ट आहे. जर श्रावण नसता ना श्रावण, आमचा के एफ सी फिक्स होता शंभर टक्के. के एफ सी ला टेन्शनच नाही, म्हणजे एक मस्त की एक हा मग नुसता खा खा ती एक बालदी घ्यायची मस्त की अल्टिमेट घ्यायचं एक बकेट, बस कामात पच्चीस ती तीन जणांचं काम होतं त्याच्यामध्ये.
हजार रुपये मस्त खाला असता आपण.
आम्ही के एफ सी वालीच माणसं आहोत, स्टारबक्स वाली नाही.
हा नाही, स्टारबक्स आम्हाला सूट नाही होत, म्हणजे मजा नाही आम्हाला पाहिजे तशी येत. के एफ सी मध्ये कसा मस्त चिकन. जाऊ दे, श्रावण आहे, आठवण करू नका, काय पण विषय काढू नका, विषय गंभीर होऊ शकतो. श्रावण तुटायची शक्यता आहे. हो, श्रावण तुटायची शक्यता आहे. चला बघत राहा इथपर्यंत Vlog तुम्ही बघितले, आता शेवटपर्यंत बघा. रात्री तुम्हाला दही प्रॅक्टिस पण दाखवतो जर मी गेलो तर. काल गेलो नव्हतो कारण की काल एडिट एडिट करत होतो आणि काल एडिटिंग कंप्लीट झाली तर मला एक घंटा त्यावेळी यूट्यूबनी म्हणजे स्कॅनिंग केली, म्हणजे पूर्ण कॉपीराईटची. कारण की तो तुम्ही आता Vlog बघितला असेल, तो आला असेल बहुतेक कधीच. आपला जो झुंजींचा मी Vlog टाकलेला होता पुण्याचा पिंपळगावचा, तो यूट्यूबने एक घंटा स्कॅन केला आणि एक तासानंतर मला रिझल्ट आला की नो कॉपीराईट इश्यू फाउंड, म्हणजे काहीच विषय नाही, तू अपलोड करू शकतो, असा कालचा विषय आहे. तर आत्ता जाऊन तुम्ही अपलोड केलेला आहे. मी घाबरूनच होतो की म्हणजे यूट्यूबवाले डायरेक्ट उडवतील वाटतं झुंजींचे मुला, पण नाही उडवली, ठेवली ती कॉपीराईट, म्हणजे त्याच्यावर टाकला नाही. बघू आता पब्लिश होणार आहे आज रात्री, म्हणजे आज दोन ऑगस्ट आहे, आजच्या दिवशी येईल ती.
तो Ganpati मंदिर देवस्थान प्रभुवाडी भिवंडी, प्रभुवाडी भिवंडी. गोयल साहेब आणि बराटे साहेब.
आवाज आता पोहोचलो इथं आणि आपला अजूनपर्यंत काय पत्ता नाही. आमच्या गावातली पोरं भेटले बघा, हे बघा सगळी लाईनीशीर बसल्यात इकडं. मेन जय Aagri भाऊ, जय Aagri.
त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नवीन पोलीस वसाहत पोलीस संकुल सभागृह शेजारी भिवंडी.
ती आहे सगळी. हा यो एक तुम्ही याला ओळखत असाल, मी एक छाप केली होती बघा, आठवतं का? आता अजूनपर्यंत निकाल का लागला नाही, आमचा नंबर काय माहिती कधी येतो तो, पण चालू आहे अजूनपर्यंत.
प्रतिनिधी आहेत का? दादांना जरा लवकर घाई करायची आहे. रामेश्वर मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव सुभाष नगर.
हाय हाय हाय, दोन पर्यंत जाणार आहे, दोन पर्यंत, दोन पर्यंत जाल भाई. तीन नंबर डिक्लेअर झालेला आहे, गेला दुसऱ्याला कोणाला तरी. बघू आता.
तृतीयासाठी दोन पारितोषिक असणार आहेत.
दोन दोन असतात का?
त्यातील पहिलं म्हणजेच रामेश्वर मित्र मंडळ श्री गणेश.
कुछ भी हो सकता है, कुछ भी. एक नंबर दोन अंका काय खरा नाही वाटतं,
त्यानंतर स्वामी समर्थ सो द्वितीय पारितोषिक, त्यासाठी सुद्धा दोन बक्षीस असतील. आणि पहिलं नाव बाळ गोपाळ मित्र मंडळ साई प्रसन्न सोसायटी नारपोली.
म्हणजे आप आपलं नाव येतं वाटतं. नाही नाही, अजून आहे, अजून आहे, बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे. मोरया. सेकंड नंबरचा एक गेला, आता सेकंड नंबरचा बघू दोन जातांका, दोन अंका, अजून एक आहे.
वर सगळ्यांची नजर असणार आहे. आले शंभर गेले शंभर, पण कोण येणार एक नंबर? वा,
आमच्या नावात नाही घेतला, एक नंबर दिला पण नावात नाही अजून आला. नाही दोन नंबर ना तीन नंबर. अरे कसा नाव आला आपला, नावच नाही. हा योगच काम आहे आई शपथ. अरे बाबा भेटायला आपला कसा आहे?
मस्त हो, मस्त.
एकदम एकदम मस्त बाबा.
विजय असो. खरंच राजेश अण्णा शेट्टी, संतोष अण्णा शेट्टी, आपल्या सगळ्यांचे विशेष धन्यवाद.
आमचं नाव घेतला का? हो. कधी?
बघितलं
या वर्षी आपण
आईच्या कामाला आम्ही कुठे येतो मग?
दादा, रोजची ब्लॉग.
पर्यावरण पूरक असा उत्सव साजरा करणार आहोत.
एक नंबर बाबा. हे बघ आता दिसशील का Vlog मध्ये?
तब्बल छत्तीस वर्षाची परंपरा धामणकर नाका मित्र मंडळ.
हे बघ. चला भावा आम्ही ते निघतो. हे सांगता आमचं नाव येऊन गेला, आम्हाला माहित नाही कधी येऊन गेला.
यानंतर आपण
Yes yes,
हा हॉल उपलब्ध करून देणार आहे सन्माननीय ओसवाल स्कूलचे मॅनेजमेंट.
thank you thank you भाऊ, thank you. चला निघतो आम्ही आता इथून. इथून निघलो आम्ही. रिझल्ट काय लागला आमचा आम्हाला माहिती नाही, पण आता निघलो इथून. म्हणजे आम्ही यायच्या आधीच वरती रिझल्ट लागलेला होता, पण आम्ही लेट झालो भरपूर, कारण की आपण तिकडे होतो कल्याणला. बाकी तर बाकी तर कोण नव्हते ठिकाणावर. बाकी आमचं अख्खा गाव लेट आले इथं. आमचा नंबर ऑलरेडी येऊन गेलेला होता.
आम्ही बसल्या वाट बघत, नाव येऊन गेला.
आम्ही वाट बघत होतो का आमचा एक नंबर येईल, एक नंबर येईल, येईल आता नंबर येईल, दोन नंबर गेला, तीन नंबर गेला, आता एक नंबर फिक्स आहे, फिक्स आहे, घंटा फिक्स आहे. शाला डस्टबिनाच्या पेट्या घेतल्या फक्त आम्ही, डस्टबिन भरलं फक्त पेट्या घेऊन निघलो.
फक्त पेट्या घ्यायला आलतो.
चला आता काय मग आता इथलाच आपला बाजार सगळा आटपलेला आहे. आता घरी निघू आपण. आमच्या अख्खी गावातली पोरा ना सगळं, आम्ही जेव्हा बाहेर निघलो पेट्या पेट्या घेऊन तेव्हा सगळी पोरा काही जण पोहोचल्यान. त्यांना बोललो जा आता आतमध्ये सगळा कार्यक्रम आटपलेला आहे, पेट्या घ्या ना गपचूप निघा. चला बाकी आता निघतो आम्ही घरी. भेटू आता आपण रात्री. रात्री तुम्हाला थोडेफार आमचे थर दाखवतो. जास्त नाही, चार पाच थर असतात बघ. किती असतात तुम्ही गेलते का थरांना?
चार पाच चार.
चार पाच आहेत ना?
काल तर नव्हतं, कालच तर चालू आले.
हा म्हणजे आमच्या गावामध्ये जरा जाम बेकार जरा इन्सिडेंट झालेला होता, तर त्यामुळे आमची प्रॅक्टिस पण बंद होते अंड्याची. आता काल पहिला दिवस होता, आता आजचा दुसरा दिवस आहे. आता आजच्या दिवशी पण बहुतेक चार पाच थर लागतील. अंड्याच्या जवळ आली आता, दहा दिवसावर अंडे आलेले, दहा पंधरा दिवसावर. चला Vlog बघत राहा, आतापर्यंत मी बघितला, तिकडं बघत राहा. नंतर रात्री आपण एंड करू. डेझी हो ना हो ना, आवरा आवरा. डेझी सोड का पिला
नको.
कवडी फास्ट फाला तू.
ए मम्मी आहे.
डेझी काय हे ती खोलाला सांगतोय का?
नको.
खोलायला लागेल तिला.
नको, मला पहिले जाऊन दे.
जा तो गेट लाव जा, तो गेट लाव ना, तू पल जा मग. तो गेट लाव ना, तू पल ना इकडे मग.
नाही, तू सोडतास कशाला?
नाही सोडत, तू पहिले गेट लाव जा. तू पहिले गेट लाव जा ना, मग सोड, मग तिला सोडता मग तू लगे वरती जा. अरे उलटा झाला, तू गेट लाव मग तू लगे वरती जा, मी लगे तिला सोडताव. हे गप ना का सोडताव ना, थांब ना एअरपट. हे जागा जा, गेट लावता पटकन. बोल बोल राणी क्या चाहिए. हे काय असं बांधून ठेवले इथं, हे काय येड्यार का चिंध्या बिंद्या लपटून ठेवल्या. हे मंडपवाल्यांचं काम आहे वाटतं. यो सोरली सोरली मग चाल ना, मग जा लवकर.
रेडी? एक बाबा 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 केला सत्यानाश, पुराच केला अख्खा. अरे काउंट येतो ना तीन पर्यंत. एक दोन तीन छू. जा तिकडं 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 जा. ए अंगावर कुठे मारू? सफेद कपडे घातल्यान, सफेद कपडे घातल्यान, सफेद कपडे घातल्यान. मेंटल. चल आत्मन कोंडून, आत्मन कोंडवीन, आत्मन कोंडवीन. सफेद कपडे घातले, उडी नाही मारायची, उडी नाही, उडी नाही मारायची, उडी मारते तरी. चल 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 आता आतमध्ये डायरेक्ट, आतमध्ये डायरेक्ट, आतमध्ये डायरेक्ट आतमध्ये चल. मग उडी मारशील अंगावर, अंगावर उड्या मारतो. सफेद कपडे घातले मी, पागल आवरत चाली नाही तिकडे तिला. लोलो लोलो माझ्या अंगावर उडी मारेल. माझ्या नाही. अरे व्हाईट कपडे घातले मी. हे बा मारी ना का माझ्या जवळ इथे हेडशॉट then direct direct headshot then पिशवीच्या भाई मी. ए, ए, बघ. तिकडं तिकडं बाहेर बाहेर मस्ती इथं नाही भाई. मस्त कुर्ता घालून आणि हे आले. अच्छा गावात इगो परत आली. Headshot then, headshot then. White कपडे घातले, कुर्ता घातले मस्त ना, आले उड्या मारायला अंगावर. मेंटल काही की
A few moments later.
कसा ना वन साइड ना आडवीच आडवीच. ये ये ठेवा कामाला संभाल माझी. शॉर्ट्स ब्लॉग येते का? अरे अरे हाय क्या बोलते पब्लिक? हे बघ समजून ठेव, सगळं चांदीचं आहे, कडा चांदी, चैन चांदीची. गेली ना तर वीस हजार रुपये का ना, वीस हजार रुपये.
चल झूठा.
अरे उज्ज्वल आले अकले
ए ए बाबू काय बोल.
माझ्या गाडीने गमछा आहे ना जमतो.
बोल ना काय.
आता ये बघा.
इकडे ये ना, नाही.
कॉन्टेंट.
माया कसं सांगले तुला?
सर सर बरोबर चढ.
हा ना, तो खांद्यावर नाही, एक अनवटीला पकड ना, केसांना पकड. तर नाही, उठ असते, उठ माया, सरळ उभा राहा, सरळ.
बस.
बस बस खाली.
बस, आरामान बस मयंक, हॅलो.
तू पण आरामात बस.